छत्रपती शिवरायांनी हे सुंदर स्वराज्य निर्माण केलं, स्वप्नाहूनही सुंदर. आणि म्हणून तर आज आपण मोकळा श्वास घेतोय आणि अभिमानाने या महाराष्ट्रामध्ये राहतोय. तर मित्रांनो, स्वराज्याची राजधानी म्हणजे रायगड, स्वराज्याचा प्राण म्हणजे रायगड. आणि अशा प्राणप्रिय रायगडावरती हिरकणी नावाचं एक बुरुंज आहे आणि हा बुरुंज हिरकणीच्या पराक्रमाची गाथा आजही आपल्याला सांगतोय. तर मित्रांनो, ही घटना जी घडली, हिरकणीच्या पराक्रमाची गाथा, हिरकणी गडावरून कशी उतरली, तो दिवस होता कोजागिरी पौर्णिमेचा. आणि आज त्याच निमित्त आपण हिरकणीची सुंदर अशी गोष्ट, हिरकणीच्या पराक्रमाची गाथा आज आपण ऐकणार आहोत. आणि त्यासाठी आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एक स्त्री शक्तीची ताकद किती असते, एक आई आपल्या बाळासाठी काय करू शकते, या कथेमधून आज आपण ऐकणार आहोत. आणि सुंदर अशी हिरकणीच्या पराक्रमाची गाथा कथा ही आवडली जर असेल ना तर एक लाईक नक्की करा आणि हर हर महादेव असे आम्हाला कमेंट जरूर करा. marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, स्वराज्याची राजधानी रायगड आणि या रायगडाच्या पायथ्याशी अनेक गावं होती आणि रायगडाच्या पायथ्यावरच्या एका गावामधून लोक रायगडावरती अनेक वस्तू विकण्यासाठी येत होती, म्हणजे आपल्या पोटापाण्यासाठी बाजार भरायचा. आणि त्याचप्रमाणे गावातून गवळणी जे होत्या दूध विकण्यासाठी सुद्धा रायगडावरती येत होत्या. आणि अशाच एका गावातील हिरकणी नावाची गवळण आपलं दूध घेऊन ती गडावरती विकण्यासाठी येत. आता हिरकणीला एक लहान बाळ होतं, तान्हं होतं की ते बाळ फक्त आईचंच दूध पित होतं. आणि तरी सुद्धा हिरकणी आपल्या केवळ पोटापाण्यासाठी रायगडावरती लवकर यायची, दूध घेऊन दूध विकायची आणि लगबगीनं ती आपल्या बाळासाठी गडावरून उतरून निघून यायची. असं दररोजचं चाललेलं तिचं होता हिरकणी. कारण दुधापासून मिळणारं जे पैसे आहेत त्याच्यातून हिरकणीचं घर चालत होतं, पोटपाणी चालत होतं. म्हणून तिला पर्याय नव्हता. दररोज गडावरती यायचं, दूध विकायचं आणि बाळाच्या ओढीने लवकर निघून जायचं. दिवसामागून दिवस चाललं होतं. आणि एके दिवशी हिरकणी भरपूर दूध घेऊन गडावरती विकाय निघाली आणि तो दिवस होता कोजागिरी पौर्णिमेचा. हिरकणीने दिवसभर दूध विकलं, दूध भरपूर होतं, दिवसभर विकलं. दूध विकल्यानंतर या कोजागिरी पौर्णिमेनिमित्त गडाला सजावट केलेली होती. अनेक मंदिरं त्या ठिकाणची रायगडावरती होती ती मंदिरं सजवली होती फुलांनी. आणि तो मोह त्या ठिकाणी हिरकणीला आवरला नाही. त्या गडावरची पाहणी करण्यासाठी, म्हणजे सगळं हे पाहण्यासाठी दृश्य हिरकणी गडावरती फिरू लागली. अनेक मंदिरात त्या ठिकाणी जाऊन दर्शन घेऊ लागली. आणि असं करता करता अंधार पडू लागला. आणि नंतर हिरकणीच्या ध्यानात आलं की माझं बाळ घरी आहे. आणि तिनं धाव ठोकली गडावरून मुख्य दरवाजाच्याकडे घरी जाण्यासाठी. परंतु दुर्दैव त्या ठिकाणी की रात्र झाली होती आणि छत्रपतींचा आदेश होता की सकाळी दरवाजे कधी उघडायचे आणि रात्र झाले की दरवाजे कधी बंद करायचे. हा एक आदेश होता, म्हणजे रात्र झाली की दरवाजे बंद करायचे, राजा आला तरी दरवाजा उघडायचा नाही, असा आदेश राजांचा त्या ठिकाणी मावळ्यांना होता, शिपायांना. गडाचा मुख्य दरवाजा बंद झाला. हिरकणी त्या ठिकाणी शिपायांना गयावया करत होती. अहो माझं बाळ घरी, तान्हं बाळ आहे, ती आईशिवाय कुठलं बाहेरचं दूध पित नाही, माझं बाळ रडत असेल, मला सोडा पटकन, मी पटकन जाते आणि मग गडाचा दरवाजा बंद करा. गडाचे शिपाई त्या ठिकाणी हिरकणीला सांगत होते, अहो राजाचा आदेश आहे आमच्या की राजा स्वतः आलं संध्याकाळचं तरी दरवाजा उघडायचा नाही, आम्ही आता दरवाजा उघडू शकत नाही. हिरकणीच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत होत्या. काय करावं ते कळेना. तिच्या डोळ्यासमोर चित्र होतं की आपलं बाळ रडत होतं, टाहो फोडत होतं, भुकेनं व्याकुळ झालेलं बाळ, तिच्या डोळ्यासमोर हे चित्र. काय करावं हेच तिला कळेना. तिनं निश्चय केला की आता काही झालं तरी चालेल, परंतु मला गडावरून घरी गेलंच पाहिजे, कारण माझं बाळ रडतंय. आणि या गडावरून उतरण्यासाठी हिरकणी गडाच्या चोहोबाजूने फिरू लागली, रस्ता शोधू लागली की कुठून मला उतरता येईल. चारी बाजूने ताशीवकडे होते, उतरावं कसं हे कळेना. अहो वाऱ्यालाही भय वाटावं, पावसाच्या पाण्यालाही भय वाटावं असं ताशीवकडे. हिरकणीने एक जागा हेरली, एक टोक होतं आणि त्या टोकावरून निश्चय केला हिरकणीनं की गडावरून खाली उतरून जायचं. पदर खोसला आणि हिरकणी गडावरून खाली उतरू लागली. उतरताना अनेक काटे हिरकणीच्या हाताला टोचत होते, रक्तभंबाळ झालती हिरकणी, वाहत होतं रक्त. अहो तो काळ किती शेकडो वर्षाचा काळ, पायात चपल्या नव्हत्या, पायात कित्येक काटं मोडत होत, तरी सुद्धा हिरकणीचा प्रयत्न हा चालू होता. हिरकणी गड उतरत होती, हात निसटला, पाय घसरला तर मृत्यू हा निश्चित. पण तरी सुद्धा हिरकणीच्या डोळ्यासमोर चित्र होतं रडणाऱ्या बाळाचं. तिनं निश्चय केलता की आता उतरायचंच आणि या सगळ्या संकटाचा सामना करत हिरकणी खाली उतरत होती. अनेक हिंस्र पशु, वाघ, लांडगे यांची भीती, आणि तरी सुद्धा सगळ्या संकटाचा सामना करत हिरकणी रायगडावरून खाली उतरली. उतरल्याबरोबर धाव ठोकली आपल्या घराकडं, घराकडं गेली आणि आपल्या बाळाला छातीशी कवटळलं आणि प्रेमानं आपल्या बाळाला त्या ठिकाणी दूध पाजलं. विचार करा, एवढा मोठा रायगड की जे दिवसाही उतरणं शक्य शक्य नाही, म्हणजे या कड्यावरून हिरकणी रात्रीच्या अंधारात उतरली. तो दिवस होता कोजागिरी पौर्णिमेचा आणि त्या ठिकाणी साथ मिळाली लक्ष्मी मातेची. लक्षात घ्या, या व्रताच्या दिवशी केलेला निश्चय हा खराच होतो. आणि त्या ठिकाणी हिरकणीला सुद्धा साथ मिळाली बघा लक्ष्मी मातेची. दिवस उगवला, हिरकणी गडावरती नाही, हिरकणी गड उतरून गेली. कशी गेली ही बातमी रायगडावरती चोहोबाजूला पसरली, म्हणजे सगळ्यांना की हिरकणी गेली कशी. काहींनी सांगितलं की हिरकणी त्या टोकावरून उतरून खाली गेली आणि ही बातमी छत्रपतींच्या पर्यंत जाऊन पोचली. राजांना फार कौतुक वाटलं हिरकणीच्या पराक्रमाची गाथा ऐकून. हे राजांनी तात्काळ आदेश सोडला आपल्या मावळ्यांना की हिरकणीला गडावरती घेऊन या सन्मानानं. आणि मावळे त्या ठिकाणी हिरकणीला घेऊन गडावरती आले सन्मानानं. राजांना साडी चोळी देऊन त्या ठिकाणी हिरकणीचा सत्कार केला, बक्षीस दिलं. परंतु त्या ठिकाणी राजांच्या मनामध्ये एक पाल चूक चुकली की रायगडाची सुरक्षा धोक्यात आहे, शत्रू या ठिकाणी वर येईल परत. आणि छत्रपती शिवरायांनी तात्काळ आदेश दिला आपल्या मावळ्यांना की ज्या ठिकाणाहून हिरकणी उतरली तो कडा ताशीव करा, तासून काढला कडा तो, की कुणीही परत येऊ नये. त्या ठिकाणी एक बुरुंज बांधला आणि हिरकणीच्या पराक्रमाची गाथा म्हणून त्या बुरुंजाला नाव हिरकणी बुरुंज दिलं. तर मित्रांनो, शेकडो वर्षाचा काळ गेला, आजही त्या ठिकाणी हिरकणी बुरुंज म्हटलं जातं. एका स्त्री शक्तीची ताकद आज महाराष्ट्राच्या मराठी मनामनामध्ये, हृदया हृदयामध्ये हिरकणीच्या पराक्रमाची गाथा आजही राहते बघा. डोळ्यासमोर चित्र उभं राहतं हिरकणी. मित्रांनो, या गोष्टीतून आपला एक घ्यायचंय की एक आई आपल्या मुलासाठी काय करू शकते. तर मित्रांनो, ही जी घटना घडली तो दिवस होता कोजागिरी पौर्णिमेचा आणि त्याच निमित्त सुंदर अशी हिरकणीच्या पराक्रमाची गाथा आपण नक्की ऐका आणि ही गोष्ट आपल्या मुलाबाळांना नक्की सांगा. आणि ती हिरकणी उतारताना सुद्धा हर हर महादेव म्हटली होती, लक्षात घ्या, कारण गर्जना होती ही मराठ्यांची. आणि म्हणून मित्रांनो, हर हर महादेव अशी कमेंट आम्हाला जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.